जातुरिय तुझी ही धडाडी आतोष पाठीवरी झेपवेडी मनातील स्वप्नी साकार करता तुझातील स्वत्वास येते उभारे तुझे زهितांदण्यांत आकाश हळवे पेलो न धरते जा सभाळी परितावर मात करू शकते सर्व शक्तींनीशी संकटांचा मुकाबला करू शकते हे पुराणात इतिहासात आणि आधुनिक काळातही सिद्ध झालं आहे एकदा दोनदा नव्हे तर अगणित वेळा स्त्रियांमधल्या अफाट ऊर्जेनं जिजीविषेनं आणि हो मातृत्वानं हे अनेकदा सिद्ध केलं आहे तनुजा कुलकर्णी यांच्या यजमानांचं प्रदीर्घ आजारानं निधन झालं तेव्हा मुलं लहान होती डोंगरा एवढं दुःख समोर उभं होत आर्थिक परिस्थिती बेताची होती यजमानांच्या दुःखाला बाजूला सारून आईला उभं राहायलाच हवं होत आपल्या लेकरांसाठी विस्थापित व्हावं लागलं होत तरीही काही नव्हतं पण मुलं होती माहेरच्यांचं पाठबळ होत आणि हातात हुनर होत तनुजा कुलकर्णींसाठी इतकंच पुरेसं होत थीम बेस्ड पॅचवर असलेल्या गोधड्या पर्सेस स्लिंग बॅग्स कॉटन ज्वेलरी दुपटी दुपट्टे पीस अशा अनेक डिझायनर गोष्टी तनुजा कुलकर्णी बनवतात गोधडी बनवण्याच्या कार्यशाळा घेणारी तनुजा कुलकर्णी ही पहिली सर्जनशील व्यावसायिक आहे आज हाताखाली काम करणाऱ्या कलाकुसर शिकणाऱ्या बायका आहेत समाधानाचं बँक अकाउंट रोज भरत आहे अनेक सेलिब्रिटी त्यांच्या कलाकृतींच कौतुक करत आहे कालची मध्यम वर्गीय कुलकर्णी तुमच्या जिद्दीला सलाम मंडळी नमस्कार तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातल्या मैत्रिणींशी आम्ही संवाद साधत असतो मंडळी आयुष्य नुसतं गोडगोड असेल तर चालेल कहो म्हणजे बघा हा कसं की एक ताट आहे त्याच्यामध्ये पाच वाट्या आहेत पाचही वाट्या ह्या मिष्ठानंनी भरलेल्या आहेत बरोबर केशरभात पण आहे पुरणाची पोळी पण आहे आणि रोज आपण तेच खात असू तर आपल्याला कधीतरी कंटाळा येईल ना अगदी हेच तत्त्व आयुष्याच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं कसं आहे बघा आयुष्यात नैराश्य दुःख एकटेपणा कंटाळा औदासिन्य या सगळ्या गोष्टींचे फ्लेवर्स आहे आणि म्हणून तर त्यात वैविध्यता आहे ना जसं सुख लांबतं तसं नैराश्य लांबतं सुख संपतं तसं नैराश्यही संपतं उलट दुःख जे आहे ते आपल्याला अधिक डोळस करतं ते आपल्याला आयुष्याकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन शिकवताना एक नवीन अनुभव देतं आयुष्याचं शहाणपणा शिकवतं त्यामुळे त्या दुःखाला शहाणं म्हणावं त्याला आपला गुरु मानावं आयुष्यात अनेक कठीण काळातल्या संकटांना सामोरं जाताना ज्यांनी स्वतःची वेगळी वाट धरत स्वतःचं शतजा क्रिएशन्स सुरू केलं त्या तनुजा कुलकर्णींशी मी आज गप्पा मारणार आहे तनुजा आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत तुम्हीही नियतीच्या अनेक परीक्षांना सामोरं गेलात आणि फिनिक्स पक्षासारखी भरारी घेत त्या सगळ्या संकटांना तुम्ही लांब करत स्वतःचा एक वेगळा प्रवास गाठला एक स्वतःचं वेगळं आयुष्य निर्माण केलं तुमच्या ह्या सगळ्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे बोला <laughs> मी साधारण म्हणजे शतजा क्रिएशनचं जे माझं काम आहे पॅचवर्क किंवा गोधड्या बनवणं किंवा बेबी क्विड्स हे जे माझं शतजा क्रिएशनच्या अंतर्गत काम आहे ते ऍक्च्युली मी करत होते आधी खूप वर्षापासून करत होते पण तेव्हा माझी कल्पनाही नव्हती की मी हे व्यवसाय म्हणून स्वीकारेल कारण हे तेव्हा मी घरातल्या येणाऱ्या बाळाला बाळांतिड्यामध्ये असं काहीतरी द्यायचं त्या उद्देशाने मी करायचे त्याच्या बाजूला माझे वेगवेगळे वेग वे उद्योग मात्र भरपूर चालू होते म्हणजे कोणते मी केटरिंगच्या ऑर्डर्स घ्यायचे अरे वा उकडीचे मोदक बनवून द्यायचे हा हा दिवाळीच्या वेळेला चकल्या कडबोळी चिवडा हे फराळाचे सगळे काही पदार्थ करायचे सगळेच नाही ठराविक पदार्थ पण ते मी करायचे लोकांची दळण पण दळून दिलेली आहेत मी ह्या परत ट्युशन्स घ्यायचे मी साधारण एक पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलांच्या ट्युशन्स घ्यायचे हॉबी क्लासेस घ्यायचे दिवाळीमध्ये कंदील बनवायला शिकवणं गणपती मध्ये हो? गणपती बनवायची कार्यशाळा वगैरे घेणं हे सगळे उद्योग मी एकाच वेळेला करत होते पण मग ह्या व्यवसायाकडे तू कशी वळलीस म्हणजे शतदा शतजा ची सुरुवात तुला का करावीशी वाटली मी हे जेव्हा सगळे व्यवसाय करत होते त्यालाही काही कारण होती एक तर माझे यजमान काही नोकरी करणारे नव्हते बर आणि त्याच्यानंतर कालांतराने त्यांना आजारपणाने पण गाठलं बरं म्हणजे ही दोन कारण तर होतीच तर मी हे सगळ्या गोष्टी करत होते शाळेचं कॅन्टीन पण मी चालवत होते नाशिकमधल्या सेंट लॉरेन्स शाळेचं कॅन्टीन चालवत होते मी बरं एका ठराविक वेळेतच जाऊन ते करायला लागायचं पण हे सगळं कशासाठी तर घर चालवण्यासाठी बरोबर चरितार्थ हा त्याच्यामध्ये उद्देश होता तर पण एक वेळ अशी आली की मला केटरिंग थांबवावं लागलं कारण माझ्या यजमानांचा आजार पण ते आजार पण अशा पद्धतीचं होतं की त्याच्यामध्ये मला पूर्ण शारीरिक बळ माझं तिथेच जाणार होतं इतकं प्रेशर होतं म्हणजे मिस्टरांची तब्येत तुझ्या ठीक नव्हती बाकीचे हे तुझे सगळे छोटे छोटे व्याप होते मग ते करताना शतजा क्रिएशन्स आपण उभं करावं ही प्रेरणा तुला कोणी दिली आणि का तुला ते सुरू करावं शतजा क्रिएशन हा या नावाने मी व्यवसाय पूर्णपणे हा व्यवसाय करणं हे मी माझ्या यजमानांच्या म्हणजे गेल्यानंतरच मी चालू केलं ते त्यांच्या निधनानंतरच मी शतजा या नावानी व्यवसाय चालू केला व्यवसाय म्हणून आपल्याला घर चालवण्यासाठी म्हणून हा शतजा क्रिएशन हा व्यवसाय एक दोन हजार सोळा या चालू केला एवढं मोठं एकदम क्रिएशन उभं करायचं तर भांडवल तू कसं उभं केलं माझ्याकडे एक पोर्टेबल शिवण्याची मशीन होती बरं पण जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणावर उत्पादन करायचं म्हणतात तेव्हा ती पोर्टेबल मशीन काही उपयोगाची नसेल मग ती शोभेचीच होऊन जाते त्याच्यामध्ये तुम्हाला एक कमर्शियल म्हणजे व्यवसाय आपलं हे जे उत्पादन आहे कमर्शियल मध्ये जातं हाऊस म्हणून नाही आहे तर मग त्याच्यासाठी जी फुल शटल मशीन लागते तर ती मशीन घेण्यासाठी सुद्धा माझ्याकडे तेव्हा पैसे नव्हते माझा मंगळसूत्र विकून मी पाच हजार घेतले गोष्ट ही, ही दोन हजार तेरा म्हणजे माझे मिस्टर होते तेव्हा हो, पण आजारी होते तर माझ्याकडे काय पैसे तेवढे नव्हतेच आणि मला कोणाकडनं मागायचे पण नव्हते दोन हजार तेरा साली मी फुल शटल मशीन विकत घेतली अरे वा की एक मला ते पैसे उभे करायचे होते काहीतरी करायचं म्हणून मी ते केलं म्हणजे मी घरामध्ये माझ्या बहिणीला बसवलं आणि मी जाऊन ते मशीन घेऊन आले हा आणि त्या मशीनवरती आज तायद्यात माझं ते काम चाललं माझी लक्ष्मी येते किती छान ना म्हणजे त्या एका मशीनमुळे तुझ्या ह्या क्रिएशन्सला खूप वेगळ्या वेगळ्या क्रिएशन करायची संधी मिळाली असं आपण म्हणूया आता ह्या तुझ्या क्रिएशन कडनं कुठले कुठले वेगवेगळे प्रॉडक्ट्स म्हणजे कुठली कुठली उत्पादनं आहेत त्याच्या माध्यमात बेसिकली मी पॅचवर्क करते बरं पॅचवर्क आणि म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याकडे फार पूर्वीपासून जोडकाम हा केला जातो प्रकार हो। जोडकाम म्हणजे छोटे चौकोन त्रिकोण जोडून आपण गोधड्यापूर्वी आई आजी बनवायच्या हो। तर मी पण ते आजीचं बघून करायचे पण तेव्हा ते अगदी निव्वळ हौस किंवा मला ते जमतय आहे करतेय अशा ह्याच्यातलंच होतं पण म्हटलं की हाच प्रकार म्हणजे जो फक्त आपल्या आजीच्या काळातच होता नंतरच्या काळात इतका नव्हता त्याचा किती उब बसायची ना त्याच्या कमळ किंवा ससा मांजर जे काय केलं जायचं ते म्हणलं आपण तेच का नाही करावं पुढे येत आहे आपल्याला म्हणजे मी नवीन काही पुढे जाऊन शिकायच्या ऐवजी जे आपल्याला येत आहे तेच पुढे करावं व्यवसायात रुपांतर म्हणून मी ते काम करायला घेतलं त्याच्यातच पॅचवर्क मध्ये बरेच प्रकार आहेत म्हणजे त्याला ऍप्लिक वर्क म्हणून सुद्धा म्हणतात रॉ एज एप्लिक म्हणून पण म्हणतात गोधडीच्या टाक्यानी जेव्हा शिवतो तर ते गोधडीचा टाका घालून बनवलेली गोधडी हो। तयार होते म्हणजे हो। हे सगळे जोडकामाचेच प्रकार आहेत आणि मला अभ्यास केलं खूप रंग आवडतात कलरफुल खूप आवड रंग खूप आनंद देतात ऊर्जा देतात हो। ना तर मग ते वेगवेगळ्या रंगांचे तुकडे जमा करायचे आणि त्याच्यात काहीतरी आपला नाविन्य एक नवीन प्रकार वेगळे की तुम्हाला दिसायला ते तुकडे अगदी म्हणजे काही वेळेला असं म्हणत आपण स्क्रॅप चिंध्या आहेत त्या पण त्या चिंध्यांच्यातन तुम्हाला काहीतरी त्याचं सुंदर तयार करता येते तर तो, तो खूप आनंद वेगळा असतो आणि मी ते तयार करायला लागले गोधडी तयार करायला लागले आज माझा पॅचवर्कचा खणाचा ब्लाऊज पीस खूप प्रसिद्ध आहे आज मी खूप म्हणजे त्याला आता मी आकडे मोजणं सोडून दिलेले इतक्या मोठ्या प्रमाणात मी तो पॅचवर्कचा ब्लाउज पीस विकलाय गोधड्यांचे सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रकार केलेत त्याच्यामध्ये अरे वा जे आपल्याला एक फक्त माहिती असतं की गोधडी म्हणजे जुन्या कपड्यांपासूनच बनवून म्हणजे आम्हाला प्रश्न विचारले जातात की तुम्ही जुने कपडे वापरतात का गोधडी विकताना म्हटलं नाही आम्ही वापरतो तर ते नवीन कापड आणूनच बनवतो पण त्याच्यात सुद्धा किती नाविन्य करता येईल ते करतो आम्ही त्याच्यामध्ये की डिझायनर गोधडी होऊन जाते ती आकाश पेलताना पण हा सगळा व्यवसाय तू घरातूनच मी घरातून करते, करते। आणि मग याला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तू काय वेगळे प्रयत्न करतेस सुरुवातीला तर मी म्हणजे मला हे फेसबुक किंवा इंस्टाग्राम हे प्रकार माहिती पण सोशल नोते। मीडिया सोशल मीडिया माहिती <laughs> नवीन नवीन व्हॉट्सअप आलं होतं तेव्हा अगदी नातेवाईकांचे ग्रुप आमच्या शाळेचा ग्रुप असं ते तयार ते एक नाविन्य होतं त्याच्यामध्ये तर मी सुरुवातीला ज्या काही बॅग्स बनवल्या त्या माझ्या शाळेतल्या मा मैत्रिणींना नातेवाईकांच्या ग्रुपवरती मी त्याचे फोटो काढून पाठवले फोटो काढणं हे सुद्धा म्हणजे अगदी माझ्या मुलीची कल्पना होती काही ह्याचे छान फोटो काढूया आपण आणि ते पाठवूया मग ते पाठवले त्यांनी ऑर्डर्स दिल्या म्हणजे सुरुवात खरे तर नातेवाईक जवळच्या माणसांकडनं झाली नातेवाईक मित्र मैत्रिणी यांच्याकडनं झाली ती सुरुवात आणि मग नंतर हळूहळू आ, विचार आता ह्याचा आपण काय उपयोग करू म्हणजे पुढे तर जायचंय आपल्याला हा व्यवसाय म्हणून स्वीकारला आपल्याला घर चालवायचं तर ह्याचं काहीतरी आपल्याला करायला लागेल अजून मोठ्या प्रमाणात मग मी नाशिकमध्येच नवरात्रात एक आमच्या इथे चितपावन चितपावनांची जी अष्टमीची महालक्ष्मी असते तर तिथे स्टॉल लावले जातात तर मी तिथे स्टॉल लावला पहिल्यांदा अच्छा म्हणजे तिथे आम्हाला जरा म्हणजे काय ओळख होईल आपली लोकांपर्यंत आपल्याला अशा मी ते गेले मग सुकन्या मोनिंच्या संपर्कात आले मी अरे वा आणि त्यांनी मला इन्स्टाग्रामची ओळख करून दिली आणि मग मी तिथे पोस्ट करायला आणि मग त्यांनी पण मला हे सांगितलं की तुझं काहीतरी पेज तयार कर वेबसाईट तयार कर तुझी ओळख ती व्हायला पाहिजे मग मी फेसबुक पेज तयार केलं माझं मग त्याच्यात सुद्धा ते कसं करायचं ह्या गोष्टी काही माहिती नाही आपल्याला मग त्याच्यात मुलांचे आधार उपयोगाला आले म्हणजे माझ्या मुलींनी सांगितलं की हे असं करायचं हे करायचं हे पेज तयार कर माझा भाचा त्यांनी सुद्धा बहिणीचा मुलगा त्यांनी सुद्धा मला सांगितलं की मावशी असं नाही असं करायचं असतं ती लिंक कशी द्यायची हे माहिती नाही कोणी आपल्याला लिंक मागितली काय तुझी फेसबुक पेज ची लिंक मला कशी द्यायची माहिती नाही मग त्या भाच्यानी सांगितलं की अशी द्यायची ती मी तुला, तुला दाखवतो ही तुला सेंड केली आहे ती तशी तू फॉरवर्ड कर म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं मी शिकत गेले म्हणजे मला असं वाटतं की कधी कधी आपण म्हणतो की परिस्थिती चांगली नव्हती किंवा खूप अडचणी होत्या आपण या अडचणींमधनं किती सकारात्मक गोष्टी होतात बघ ना की तू अनेक गोष्टी शिकत गेली हो। पण ह्या सगळ्या ह्याच्यात मग तुझ्या माहेरी आणि तुझ्या सासरी यांचं तुला सहकार्य सगळ्यांचं कसं होतं किंवा ती ते परिस्थिती किंवा ते वातावरण कसं होतं त्यांच्या घरातलं सासरी तर कुठचंच नाही सासरचा मला कुठचाच आधार नाही शून्य आधार उलट सगळ्यांनी या माझ्या नवऱ्याच्या आधारपणात किंवा त्याच्याही आधीपासूनच पाठच फिरवली म्हणजे असं वाटलं असेल त्यांना बहुतेक की मी कुठेतरी मदत मागायला जाईन त्यांच्याकडे पण ते नव्हतं पण तू तस कधीच करत नव्हत नाही मला मला कोणाकडनं मदत घ्यायची नव्हती त्यामुळे सासरचा आधार काहीच नाही शून्य पण माझ्या पाठीशी मात्र माझ्या माहेरचे आणि माझ्या आजोळचे मात्र उभे राहिले खूपच उभे राहिले अगदी मी पण स्वतः हेच म्हणते की ठीक आहे त्यांनी मला सपोर्ट नाकारला अगदी पण त्याच्यामुळे माझ्या अंगात अजून बळ आलं की ठीक आहे चला नाहीतर नाही पण मी काहीतरी धडपड करून उभी राहू शकेन तेवढं मला बळ तर आलं ना त्यांच्या नकारामुळे नक्कीच आणि प्रदर्शनांमध्ये मग तू खूप सातत्याने सहभागी होते का नाही नाही प्रदर्शनात मी नाशिकमध्ये जे काय केलं नवरात्रात वगैरे पार्टिसिपेट झाले पण त्याच्यानंतर मी सातत्याने फेसबुक पेज मात्र मी अपडेट करायला लागले की त्याच्यावरती मी गोधडी विषयी एक लेखमाला केली ले। अरे वा त्याच्यात गोधडीच्या उगमापासून मी लिहिलेले की कशी तयार झाली आणि त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत टाके कसे घालतात थोडक्यात गोधडी कशी तयार झाली त्याची काय उगम कथा आहे अगदी थोडक्यात सांगू शकशील अगदी म्हणजे आपल्याला फक्त आपल्याकडचे गोधडी माहिती आहे की आपली आजी पणजी जी कोणसं चिंध्या जुन्या कपड्यांच्या जोडून एकमेकांवरती गोधडी असा टाका घालून करायच्या पण खरं म्हंटल तर अगदी थंड हवामानाच्या प्रदेशात म्हणजे अगदी रशियामध्ये त्या गोधडीचा उगम झालेला आहे बरं म्हणजे आपल्याला जे वाटतं की गोधडी फक्त आपलीच आहे हो तो तीचा तो हो तर उगम तिकडे हा। म्हणजे अति थंड हवामानाचा प्रदेश तिथे आपलं स्वतःच शरीराचं संरक्षण करण्याकरता पूर्वी माणसाने जनावरांच्या कातडीचा उपयोग केला मग त्याला ते झाडांच्या काड्या लावून अंगावरती एक असं वस्त्र म्हणू म्हणजे आपले कपड्यांना जोड द्यायची थंडीपासून बचाव करायचा असं जाणवलं की त्यांना की अरे ह्याच्यातनं आपण अजून काहीतरी बनवू शकतोय तेव्हा मग ते, ते कापडाचे तुकडे तयार म्हणजे जेव्हा कापडाचा शोध लागला तेव्हा कापडाच्या तुकड्यांपासून एकमेकांना जोडून ती गोधडी तयार झाली म्हणजे फेसबुकचा तू वापर करते सुकन्याने सांगितल्याप्रमाणे इंस्टाचा तू वापर करते यातनं प्रतिसाद येतो का येतो फेसबुक पेजचा तर नक्कीच मला उपयोग झाला इन्स्टा मात्र म्हणजे मी केलं ओपन पण माझ्याकडनं ते इतकं नाही वापरलं जात पण त्याचा प्रतिसाद मात्र येतो आणि प्रदर्शन मात्र म्हणजे मी स्वतःच प्रदर्शन ऑर्गनाईज करते म्हणजे पहिली सुरुवात मी ठाण्यातच केली कोविडच्या आधी माझं एक प्रदर्शन झालं ठाण्यामध्ये मी स्वतः ऑर्गनाईज केलं माझ्या स्वतःच्याच प्रोडक्टसाठी बरं कारण मला बाहेरच्या प्रदर्शनांचे जे रेंट असतात भाडी जी असतात परवडत ती नाही परत नाही परवडत ना मग माझ्या भावाची जागा होती मी त्याला विचारलं तर म्हणाला बिंधास् लाव कर आपण करूया ते आणि माझ्या सगळ्या ठाण्याचे जे माझे सगळे भावंड आहेत आत्ते मामे भावंड सगळे आत्ते भावंड सगळे कामाला लागले सगळे कामाला माझ्या बहिणी भाऊ सगळे कामाला लागले आणि ते पहिलं प्रदर्शन अगदी खूप छान सक्सेसफुल झाला आकाश पेलताना तुझी इतकी प्रॉडक्ट आहेत मी, मी तुला म्हणणारच आहे की आम्हाला काही दाखव पण त्यातला विशेष लोकप्रिय प्रकार तुझ्या प्रॉडक्ट मधला उत्पादनांमधला कुठला आहे ग त्याच्यातला विशेष लोकप्रिय म्हणजे माझा पॅचवर्कचा ब्लाउज पीस माझे बेबी क्विल्ट्स ती म्हणजे खूप सगळे चित्र मी हाताने तयार करते स्वतः मी कुठेही रेडीमेड चित्र वापरत नाही करते मी स्वतः चित्र काढते कापडावरती उतरवते हो। ते आणि ते निर्मितीचा खरा आनंद त्या पूर्ण प्रक्रियेचा तू आनंद घेते तर त्याच्यामध्ये मी जंगल सफारी वगैरे जे करते त्याच्यातले जे प्राणी आहेत ते लहान मुलांना फार आवडत मला वाटतं इरकल खणाच्या कपडाचा आहे हा पॅचवर्कचा ब्लाउज पीस म्हणतो आपण ह्याला आणि ह्याच्यात मी हा खालती एक काठ लावते म्हणजे तो पुढे साठी उपयोगी येतो पण ह्याच्यामध्ये सुद्धा मी काही वेगळे प्रकार केलेत हा पूर्ण कलरफुल आहे पण मल्टीपर्पज पण आहे ना कुठल्याही साडीवर जाऊ शकतो हो, म्हणजे मी स्वतः पैठणी माहेश्वरी घातले अगदी पण मी ह्याच्यामध्ये अजून काही रंगसंगती तयार केलेल्या आहेत मी पूर्ण आ, लाल रंगाची एक थीम घेऊन ब्लाउज पीस तयार केले म्हणजे एवढे खणाचे रंग आपल्याला मिळतात लाल म्हणजे लाल मध्ये लालच्या शेड्स शेड्स वेगवेगळ्या लालच्या सगळ्या शेड्स आणि मग नंतर एक हिरव्या रंगाच्या शेड मध्ये पण ब्लाउज पीस बनवलाय खणाचा एक निळ्या रंगाचा शेडचा पण केलेला आहे म्हणजे असं त्याच्यात तुम्हाला एक वैविध्य ब्लाउज मध्ये ते केलेले आहेत परत साधे कॉटनचे पण पॅचवर्कचे मी केले त्याच्यात हा ली आता जसं मिळतं की कलमकारी अजरक हे जे हो, प्रकार आहेत हो, तर ते वापरून पण मी तो ब्लाउज पीस तयार केलेला होता मी हे टॉमेंट जेरी करून आणले वा काय छान दिसत सुंदर म्हणजे हो, हे सगळं पॅच वर्क आहे ना तू स्वतः डिझाईन करून याला पॅच केलंय मस्त मस्त फारच छान हे कॉलेजच्या मुलांसाठी मला वाटतं लॅपटॉप पण याच्यामध्ये राहतोय फारच हे पूर्ण हाताने केलेलं पॅचवर अशा प्रकारची एक बॅग करायला साधारण किती वेळ लागतो ग दोन दिवसात तयार होते एक बॅग पण आम्ही बल्कनी तयार करतो तेव्हा आम्ही फक्त आधी पहिल्यांदा सुरुवातीला हे पॅच तयार करून घ्यायचे हा मग पुढचे प्रोसिजर असं एका वेळेला ते केलं जातं फारच छान दिसत आहे किती आकर्षक आहे हे सुद्धा मुली म्हणजे कॉलेज गोइंग कुठल्याही ड्रेसवर ते वापरू शकतात हे एक अजून नवीन प्रकार आहे okay. हा आणलाय मी मी नाशिकमध्ये आता प्रदर्शन करते परत एक नाशिक माझं स्वतःच सोलो एक्झिबिशन आहे पण ते वेगळा आहे गोधडी चित्र या नावाने मी करते गोधडी चित्र म्हणजे काय मते हे मी चंद्र आहे सूर्य आहे एक घर आहे झाडं आहेत आणि ही कल्पनाच किती छान वाटते म्हणजे लहान मुलांना हे पण खूप आकर्षित करणार आहे तर हे गोधडी चित्र काय प्रकार आहे म्हणजे जे, जे गोधडीचा टाका वापरलेला आहे हा आणि हे सगळं पॅचवर्क आहे आणि त्याच्यापासून मी हे एक निसर्ग चित्र तयार केलेलं आहे आणि अशी अनेक चित्र तयार केली आहेत पण हे दाखवायला मात्र हे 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 मी घेऊन आले कारण खूप विशेष आहे छान म्हणजे पेपर वर आपण एखाद्या ए फोर साईज वर चित्र काढतो ते तू ऍक्च्युअल कपड्यावर काढ कपड्यावरती काढलेलं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आधार गोधडी टाक्यांचा आहे खूपच छान फक्त हे खूप कष्टाचं काम आहे म्हणजे मागणी हो। तसा पुरवठा करताना सतत इतकं क्रिएटिव्ह काम करणं हे जरा मला वाटतं जिकरीचं आहे थोडं जिकरीचं वेळखऊ आहे थोडं आहे पण ते होतं आता आम्हाला त्याची सवय झाली सवय झाली आणि आवड आहे आवड आहे मी मुंबईहून नाशिकला त्यांना काही साड्या पाठवल्या आणि त्या साड्यांच्या गोधड्या बॅग्स स्लिंग पर्सेस किचन पाउच अशा अतिशय सुंदर सुंदर वस्तू त्यांनी मला तयार करून दिल्या त्या वस्तू मी ज्यांना ज्यांना भेट दिल्या त्या त्या प्रत्येकीनी प्रत्येकानी प्रत्येकीनी त्या वस्तूंच्या सुबकपणाची त्या कामातल्या नीटसपणाची वाखाणणी केली कुठून करून घेतल्या असंही विचारलं एक डायरी कव्हरसुद्धा त्यांनी मला करून दिलं त्यानंतर माझं हे काम जसं त्यांनी सुंदर करून दिलं त्याच्यातली रंगसंगती असेल मग त्याच्यामध्ये काही सुचवणं असेल की असं नको असं करून बघूया हा पॅटर्न अधिक चांगला दिसेल असं मला वाटतं अशा पद्धतीने त्यांनी अतिशय मनापासून आणि जिव्हाळ्याने माझं काम पूर्ण केलं त्यानंतर मी त्यांच्याकडनं आणखीही अनेक वस्तू घेतल्या मी त्यांच्याकडनं दुपट्टे घेतले त्याच्यानंतर मी त्यांच्याकडनं काही भरतकाम केलेल्या फ्रेम्स घेतल्या नंतर पॅचवर्कचं कापड घेऊन त्याचं माझ्या मुलासाठी जॅकेट शिवून घेतलं जे जॅकेट तो जिथे जिथे घालून जातो तिथे तिथे त्याला विचारलं जातं की अरे हे कुठून घेतलंस तू आणि कुठे मिळालं तर अशा ह्या तनुजा कुलकर्णी आणि त्यांचा शतजा ब्रँड माझ्या अतिशय आवडीचा आहे अतिशय जिव्हाळ्यानी आणि आत्मीयतेने त्या काम करतात मला सांग ह्या सगळ्या तुझ्या प्रवासामध्ये अनेक अडचणी आल्या आता तुझ्याशी बोलल्यावर लक्षात आलं या सगळ्याकडे तू कशा प्रकारे बघतेस <laughs> अगदी खरं सांगू तर मी सकारात्मकच बघते छान की आ... ह्या सगळ्या अडचणी आल्या म्हणून तर मला उभारण्याची धडपड करण्याची इच्छा तरी झाली ताकद मिळाली बळ ताकद मिळाली आणि सगळ्या अडचणी मी बाजूला ठेवून मी उभी राहिले आणि मला वाटतं अडचणी नसत्या आल्या तर कदाचित तू इतकी धडपड पण केली नसती आणि तुझी एक आयडेंटिटी पण तयार झाली नसती हो तेही आहे आहे ना म्हणून तर तू एक स्वतःचं वेगळे पण जपू शकलीस भविष्यातले शतजा क्रिएशनचे काय प्लॅन आहेत मला ऍक्च्युली खरं तर माझं स्वतःचा स्टुडिओ असावा ही माझी खूप वर्षापासूनची इच्छा आहे किती छान स्वप्न आहे की त्याच्यात वस्तू मला डिस्प्ले करता येते आणि म्हणजे तिथेच खरेदी विक्री ह्या सगळ्या गोष्टी दुकानासारखंच पण माझं स्वतःचा ते स्टुडिओ टाईप असं हवं आहे तर ते, ते मला करायचं आहे तर बघू कधी होईल अगदी अगदी आनंदाने मी जास्त सांगू शकेन की आज माझ्या मुलीचं लग्न मी माझ्या या व्यवसायावरती पूर्ण केलं पहा म्हणजे या व्यवसायाने तुला आर्थिक बळ दिलं तुला मानसिक बळ दिलं आणि तुला स्वतःची एक ओळखसुद्धा निर्माण करून दिली फार छान तुझ्याबरोबरच्या ह्या गप्पा संपून नये असं वाटतंय पण थांबण्याची वेळ आली आहे मंडळी मला तनुजाशी संवाद साधल्यानंतर अरुणा ढेरेंच्या चार ओळी या ठिकाणी आठवत आहेत त्या म्हणतात बाहेर उन्हाचा जाळं बाहेर उन्हाचा जाळं बाहेर उन्हाचा जाळं सखी ये ना आत जराशी सखी ये ना आत जराशी ये उतर असे हे भार तुझे ये उतर असे हे भार तुझे भिंतीला टेक जराशी आयुष्य रोजचे बाई आयुष्य रोजचे बाई कधी मधीच सोसत नाही ये ये बाहेर उन्हाचा जाळं भिंतीला टेक जराशी मंडळी अर्थातच तनुजाबरोबर साधलेला हा संवाद नक्कीच आपल्या मैत्रिणींना एक वेगळी प्रेरणा देईल ऊर्जा देईल आयुष्य हे कठीण असलं अवघड असलं गुंतागुंतीचं असलं तरी इच्छा असेल तर त्यातलं कोडं नक्की सोडवता येतं हेच आपल्याला आज तनुजाशी गप्पा मारताना जाणवलं तनुजा तुझे मनापासून खूप खूप आभार धन्यवाद आणि आता वेळ आहे डी पी मैस्कर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई यांचा एक मोलाचा कानमंत्र ऐकण्याची तोपर्यंत धन्यवाद आपल्याला या आजच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या उद्योग बघून तुमची मानसिक तयारी नक्की झाली असून तर त्यामध्ये तुम्हाला प्रगती करण्यासाठी होणार ही आदिशा आलेली आहे तुमच्या नवीन उद्योगात तुम्हाला भर पडून जास्तीत जास्त योग आपण काय करू शकतो हे आपण सगळ्यात मग नमो सगळ्यात सर्वात पहिल्यांदा आपली व्यवसाय व्यवसायात देवी मारण्यात आपली तयारी म्हणजे खाली आहे का बघायला पाहिजे आपण जे दे प्रॉडक्ट देणार आहोत ते दे प्रॉडक्ट वेळेच्या आधी देणं ते तितकंच महत्वाचं आहे त्याचबरोबर प्रॉडक्टची क्वालिटी सांभाळणं महत्वाचं आहे या दोन गोष्टी जर तुम्ही तुमच्या उद्योगात अंमलात आणल्यात तर तुम्हाला नवीन अनुभव मिळणार कधीच वाव होणार नाही तुम्हाला अनेक ऑर्डर मिळेल